सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. कविवर्य नारायणपुरी यांच्या कवितेवर आधारित मी हे विडंबन काव्य आपणासमोर ठेवत आहे. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. ईडीचा झटका देऊ अन, ईडीचा झटका देऊ अन कारवाईचा तुंबळ रट्टा ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. गुलाबी गारवा पहाटेचा अन पहाटेचा तो शपथविधी. गुलाबी गारवा पहाटेचा अन पहाटेचा तो शपथविधी. मंजुळ असते मिलन प्रिये राजभवनामध्ये करू विधी. मंजुळ असते मिलन प्रिये राजभवनामध्ये करू विधी. एकाच दिवसात फायली मोकळ्या, एकाच दिवसात फायली मोकळ्या अन दाखविला गुत्ता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. अन घेऊन बंदे चाळीस ग गाठ तू लवकर गुवाहाटी. अन घेऊन बंदे चाळीस ग गाठ तू लवकर गुवाहाटी. खुसकीच्या मार्गाने पोहोचतो सुरत मार्गे मी हितटी. खुसकीच्या मार्गाने पोहोचतो सुरत मार्गे मी हितटी. काय झाडी काय डोंगर तो, काय झाडी काय डोंगर तो अन खोक्याचा भत्ता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. तुझी आघाडी अनैतिकती, तुझी आघाडी अनैतिकती माझी धुतल्या तांदळाशी युती. तुझी आघाडी अनैतिकती माझी धुतल्या तांदळाशी युती. तू योग्य करते तरी ते पापच, मला कुणाची नाही भीती. तू योग्य करते तरी ते पापच, मला कुणाची नाही भीती. सदैव असते पाठी माझ्या, सदैव असते पाठी माझ्या दिल्लीमधला जथ्था ग. सदैव असते पाठी माझ्या दिल्लीमधला जथ्था ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. सोडायचे नसते कोणालाही खटला दाखल करताना. सोडायचे नसते कोणालाही खटला दाखल करताना. मग सोडून द्यावी यंत्रणा त्यावर नेता पक्ष फोडताना. मग सोडून द्यावी यंत्रणा त्यावर नेता पक्ष फोडताना. मीडिया पुढे मग जाऊन सांगू, मीडिया पुढे मग जाऊन सांगू सर्फ एक्सलचा पत्ता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. हवेत बाण सोडून गेले निम्मे कमळीच्या वासान. हवेत बाण सोडून गेले निम्मे कमळीच्या वासान. छोटा काटा मोठा काटा घड्याळ बिघडले तासान. छोटा काटा मोठा काटा घड्याळ बिघडले तासान. एक पक्षी फोडून टाकला, एक पक्षी फोडून टाकला, दुसऱ्यांदा तोच कित्ता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. जुटता जुटता तुटून जाते लग्नाचे नाही संचित ग. जुटता जुटता तुटून जाते लग्नाचे नाही संचित ग. बहु आगाळ्या करशी तरी तू लग्ना वाचून वंचित ग. बहु आगाळ्या करशी तरी तू लग्ना वाचून वंचित ग. कोण देईल सहारा तुझला, कोण देईल सहारा तुझला, नाही कोणाचा पत्ता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. क्रिकेट मॅच असो की पुतळा मंदिराची अनुभूती. क्रिकेट मॅच असो की पुतळा मंदिराची अनुभूती. जिथं जात तिथं प्रिये तू लावत असते पनवती. जिथं जात तिथं प्रिये तू लावत असते पनवती. तुझ्या प्रतापा हपचक झाली, तुझ्या प्रतापा हपचक झाली देशामधली जनता ग. तुझ्या प्रतापा हपचक झाली देशामधली जनता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. सत्तेचा जांगडबुत्ता ग हा मीडियाचा खलबत्ता ग. ईडीचा झटका देऊ अन, ईडीचा झटका देऊ अन कारवाईचा तुंबळ रट्टा ग. ईडीचा झटका देऊ अन कारवाईचा तुंबळ रट्टा ग. रसिको हो, मी महादेव लुले. माझी ही विडंबनात्मक कविता आपणाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.